जुलैमध्ये तेरा दिवस बँका बंद राहणार आहेत. विविध सणांमुळे परिणाम होणार आहे. तर राज्यनिहाय सुट्ट्यांची संख्या कमी जास्त. तर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये विविध सण आणि उत्सव आणि साप्ताहिक सुट्ट्या यामुळे एकूण तेरा दिवस बँकांना सुट्ट्या राहणार आहेत आणि यात चार रविवार आणि दुसरा आणि चौथा शनिवार यांचा समावेश आहे. यातील सर्वच सुट्ट्या राज्यात नाही आहेत, त्यामुळे आता राज्यनिहाय सुट्ट्यांची संख्या कमी जास्त होईल. भारतीय रिझर्व्ह बँकेनं यादी जारी केली आहे. जुलैमध्ये तेरा दिवस बँका बंद राहणार आहेत. विविध सणांमुळे यावर परिणाम होतोय. राज्यनिहाय सुट्ट्यांची संख्या कमी जास्त होणार आहे. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये विविध सण उत्सव आणि साप्ताहिक सुट्ट्या यामुळे एकूण तेरा दिवस बँकांना सुट्ट्या राहणार आहेत. यात चार रविवार आणि दुसरा आणि चौथा शनिवार यांचा समावेश आहे. यातील सर्व सुट्ट्या सर्वच राज्यात नाही आहेत, त्यामुळे राज्यनिहाय सुट्ट्यांची संख्या कमी जास्त होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं यादी या संदर्भात जारी सुद्धा केलेली आहे. त्यामुळे बँकांचं काम करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जुलैमध्ये तेरा दिवस बँका बंद राहणार आहेत.